दैवी शक्ती या ठिकाणी जागृत आहे आणि आपण एका भगवंताचे सेवक आहोत. तर सर्व एकटीने बाबाला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक परमपूज्य PARMATMA EK SEVAK मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबाच्या आदेशाप्रमाणे आज मौजा जवाहरनगर या ठिकाणी सामूहिक एकतेचे हवन कार्य माननीय बाबाचे सेवक कुलकर साहेब यांच्या निवासस्थानी पार पडली आणि ते हवन आटोपून आता एका भगवंताच्या चर्चा बैठकीला सुरुवात आहे. या चर्चा बैठकीमध्ये या जगाचे विधाता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबांना माझा प्रणाम. त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत. बाबाला माझा प्रणाम. सर्वांची लाडकी आई वाराणसी या आईला माझा प्रणाम. या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांना माझा नमस्कार. मंचकावर बसलेले माझे मार्गदर्शक यांना माझा नमस्कार आणि कार्यकर्ते, समोर बसलेले सेवक सेवकिनी, बालगोपाल सर्वांना माझा एक साथ नमस्कार. वेळ खूप कमी राहिलेला आहे, आता 2:30 वाजलेले आहेत आणि मार्गदर्शक खूप कमी झाले आणि मार्गदर्शक सेवक एवढे आहेत का मला वाटते उद्याचा कार्यक्रम ठेवला तरी कमी पडेल. पण आपण या ठिकाणी जे जेवलो काहीतरी घेऊन येण्यासाठी आतापर्यंत खूप असे सुंदर सुंदर मार्गदर्शन झालेले आहे. पण आपण बाबांनी सांगितलेले आहे जागा, पण जागलो का या शब्दाचा तुम्ही अर्थ समजून घ्या आणि त्यासाठी हा एक सेवक संमेलन, सामूहिक जनरल हवन कार्य की आपल्यामध्ये काहीतरी तुटा राहते त्या तुटावरून निघून जाव्या याकरिता हे कार्यक्रम घेतले जाते. तर बाबांनी आपल्याला एक पदवी दिलेली आहे आणि त्या पदवीची आपल्याला जागरण करायचं आहे. ती पदवी कोणती? सेवक. से म्हणजे सेवा करणारा, व म्हणजे वचन पाळणारा, ग म्हणजे कार्य करणारा. हे त्याच्या अंगी गुण असतील तो सेवक. नाही सेवकाची वरची लाईन जर उडवली सेवक झाला. आजपर्यंत सांगत आले माझा सेवक क्रमांक 1941 आहे, माझे कार्य 1984 आहे. मला वाटत नव्हतं इथपर्यंत बाबा नेतील म्हणून. मी एक साधा गरीब घराण्यातला, पण जेव्हा मला मार्गदर्शकाचे पद मिळाले, एक दहीगावला 400 घराची वस्ती आहे, 7 महिने ती त्यांना माझ्याकडे मार्गदर्शक पद होता. आमचे आम्ही डुके साहेब आहेत, त्याची का परिस्थिती होती आणि तिथं काय चालू आहे 7 महिन्यात फक्त 19 सेवक हजर राहत होते. पण आज त्या ठिकाणी मी स्वतः जाऊन बैठक घेतली, त्यांना बैठकीचे कार्य समजावून सांगितलं की आज 400 सेवक आहात तुम्ही, उद्या मला अर्ज कराल का आम्हाला बैठक द्या, तर बैठक भेटणार नाही, तुम्हाला 6 वर्ष लागतील.
आज त्यांच्या गावामध्ये बैठकीला 400 सेवक हजर राहतात. आमचे मित्र साहेब स्वर्गवासी गेले, त्याच्यानंतर त्यांच्या मुलाला कारभार दिला. त्याच्यानंतर मला वाटलं आता सुखी झालो, पण आमचे सेलोकार साहेब गेल्यानंतर निहारवाणी माझ्याकडे आले. आता इथं काय झालं, इथून तोच गोंधळ होता. आमचे किरपान साहेब बसले, दंडारे मामा या ठिकाणी हजर, अजून काही सेवक असतील, 3-4 घरी सेवक फक्त बैठक होत होती. म्हणलं का असं? नाही म्हणे, कोणी सेवकमध्ये येतच नाही. ज्या दिवसपासून मला अध्यक्षांनी त्यांचे चार्ज दिला त्या दिवशी मी दुसऱ्या तिसऱ्या बैठकीला घेऊन त्याच्या सेवकाची तुलना केली. आज त्या ठिकाणी 150 सेवक कार्यरत आहे.